नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे चोवीस फेब्रुवारी, वार शनिवार आणि या दिवशी आले आहेत माघ पौर्णिमा. धार्मिकदृष्ट्या माघ महिना हा खूप विशेष आणि महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यातील प्रत्येक तिथी ही सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे आणि यामध्येच माघ पौर्णिमा जी आहे तर ही हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाच्या उत्सवांपैकी एक मानली जाते. या दिवशी पवित्र नदीत स्नान आणि दान करण्याची परंपरा आहे. माघ महिन्यातील हे पवित्र स्नान पौष महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होऊन माघ पौर्णिमेला समाप्ती होते. माघ पौर्णिमा जी आहे तर ही भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. म्हणून या दिवशी आपल्याला दोघांची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. या दिवशी गंगा स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी जर आपण गंगा स्नान केलं तर व्यक्तीच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात आणि त्याला मोक्षसुद्धा प्राप्त होतो. तर सर्वांनाच पवित्र गंगेवरती स्नान करणं शक्य नाही, म्हणूनच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू ही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्याकडनं काही वाईट कर्म, काही पाप जर घडलेली असेल तर ती सुद्धा आपली नष्ट होईल. सोबतच नकारात्मकता, पितृदोष, शत्रुबाधा, करणीबाधा यासारखे दोषसुद्धा नष्ट होतील आणि फक्त चोवीस तासामध्ये आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या या ज्या दोन तिथी आहेत तर या अतिशय महत्त्वाच्या मानल्या जातात. या तिथींना दान आणि स्नान या गोष्टींना सुद्धा अतिशय महत्त्व आहे. तर पहा, आपल्याला हे जे स्नान आहे तर हे स्नान आपल्याला का करायचं आहे? जर भरपूर दिवसापासून मनामध्ये एखादी इच्छा असेल, इच्छा पूर्ती होत नसेल तर ती इच्छा पूर्तीसाठी आपल्याला हे स्नान करायचं आहे. कधी कधी बघा, आपण भरपूर कष्ट करतो, मेहनत करतो, इच्छा पूर्ण करण्यासाठी सुद्धा आपण भरपूर प्रयत्न करत असतो, परंतु प्रयत्न करूनही आपल्या मनातील इच्छाही पूर्ण होत नाही. अशा वेळी काय असतं की जर आपल्याला आपल्या पितरांचा पितृदोष लागलेला असेल, किंवा काही दोष लागलेले असेल, काही नकारात्मकता असेल, अशा वेळी आपली जी इच्छा आहे ना ही पूर्ण होत नाही. आणि जेव्हा विशेष स्थिती असते, या विशेष स्थितीवरती जर पवित्र गंगेमध्ये स्नान केलं तर नक्कीच आपल्या मनोकामना पूर्ण होतात, मोक्ष प्राप्त होतो. वाईट काही चुकून काही वाईट कर्म केलेले असेल, काही पापं केलेली असेल तर ती सुद्धा नष्ट होतात. म्हणून आपल्याला हे जे स्नान आहे ना हे करायचं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून पवित्र गंगेवरती स्नान करा. नाही शक्य झालं तर तुम्ही घरच्या घरी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही स्नान करा. नक्कीच तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य तुम्हाला भेटेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीही चालेल, परंतु सूर्योदयापूर्वीच तुम्हाला उठायचं आहे. उठल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, अंघोळीचं पाणी काढायचं आहे. एक बादलीभर अंघोळीचं पाणी काढायचं आहे. या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल हे तुम्ही गंगेवर वरून आणा किंवा तुम्ही एखादं पूजेचं साहित्य जिथं मिळते त्या दुकानामधून सुद्धा तुम्ही हे गंगाजल आणू शकतात. तर थोडंसं गंगाजल तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जे काळे तीळ असतात ना ते काळे तीळ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. हे काळे तीळ टाकल्यामुळे आपल्याला कितीही प्रखर पितृदोष असेल, काही वाईट करणी बाधा असेल, काही नकारात्मकता असेल तर ती आपली दूर होते. म्हणून थोडेसे काळे तीळ जे असतात ते टाकायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं खडे मीठ जे असतं ना ते टाकायचं आहे. खडे मीठ नसेल तर बारीक मीठ टाका. मीठ टाकल्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील सगळ्या नकारात्मकता, शत्रुबाधा नष्ट होते. म्हणून आपल्याला थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. आणि त्याचबरोबर जो लाल अष्टगंध जे असतं तर ते लाल अष्टगंध आपल्याला थोडंसं टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करताना चुकीच्या पद्धतीने स्नान करायचं नाही. बरेच जण स्नान करताना कुणी गुडघ्यावरती पाणी घेत असतं, सर्वप्रथम कुणी डोक्यावरती पाणी घेतं, पण असं स्नान हे कधीही करू नये. सर्वप्रथम उजव्या खांद्यावरती पाणी घ्या, यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी घेऊन तुम्हाला डोक्यावरनं हे स्नान जे आहे तर हे करायचं आहे. स्नान करत असताना हर हर गंगे असं म्हणत तुम्हाला हे स्नान करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य हे नक्कीच प्राप्त होईल. अंघोळ झाल्यानंतर ना काय करायचं आहे, तुम्हाला सूर्यमंत्र जो आहे तर त्याचं पठण तुम्हाला करत सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देत असताना तुम्ही फक्त पाण्याचा अर्घ दिला किंवा त्यामध्ये लाल फुलं अक्षदा तुम्ही टाकून सूर्याला अर्घ दिला तरीसुद्धा चालेल. सूर्यमंत्र तुम्हाला जो पण येतो, ओम सूर्यदेवताय नमः किंवा ओम आदित्याय नमः यापैकी मंत्र तुम्ही जप करू शकतात किंवा तुम्हाला जो पण मंत्र येतो त्या मंत्राचा जप करत तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायला अजिबात विसरायचा नाही. संकल्प करून तुम्हाला सूर्याला अर्घ हे द्यायचं आहे. या दिवशी बघा श्रीकृष्णांची सुद्धा पूजा करण्याची परंपरा आहे. त्यानुसार तुम्हाला गरीब लोकांना म्हणजे गरजू व्यक्तींना तुम्हाला दान द्यायचं आहे. ब्राह्मणांना तुम्ही भोजनसुद्धा देऊ शकतात, दक्षिणा देऊ शकतात. जर तुम्ही या दिवशी दान केलं, स्नान करून जर तुम्ही दान केलं तर असं केल्याने व्यक्तीला विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्या व्यक्तीवरती माता लक्ष्मी ही सुद्धा प्रसन्न होते आणि त्या व्यक्तीला भरभरून आशीर्वाद ही देत असते. ज्यामुळे तुम्हाला बघा उद्याच्या दिवशी स्नान हे करायचंच आहे, दान देखील करायचं आहे आणि आपल्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी एकत्रित आपल्याला पूजा करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हे स्नान जे आहे ना ते आपल्याला उद्या करायचं आहे. असं स्नान केल्याने नक्की तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. वाईट शक्ती, नकारात्मकता, प्रखर पितृदोष हा सुद्धा तुमचा दूर होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.